नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघून सर्वांना एक आशा निर्माण झाली असेल की आता कुठेतरी राज्य सरकार हालचाली करायला सुरुवात केली, कारण या हालचाली करण्यासाठी राज्य शासनाला सोयाबीनची ही हाल दाखवावं लागली तेव्हा कुठे राज्य शासन हालचालीला सुरुवात केले म्हणायला हरकत नाही. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आज आपल्यावर महाभयंकर परिस्थिती सर्व शेतकऱ्यावर आलेली आहे. शेतकऱ्याची ही परिस्थिती अजून किती दिवस राहणार हेही अजून माहीत नाही, परंतु राज्य शासनामार्फत एक थोडासा दिलासादायक बातमी आपल्यापर्यंत आली आहे म्हणायला काहीही हरकत नाही आहे, कारण राज्य शासन कर्जमाफीसाठी हालचाली सुरू केले. जरी माननीय देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधानांना जरी भेटून आले असतील, भेटून आल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली की निश्चित त्याबाबत आम्ही पावलं उचलू असा जरी निर्णय घेतलेला असला तरी आतून त्यांचं काम चालू झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, कारण त्यांनी दिलेलं आश्वासन होतं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु ही कर्जमाफी घ्यायला शेतकऱ्यांना लाखो रुपयाचं सोयाबीन मातीत घालावं लागलं आणि मग कुठे कर्जमाफीची चुणूक दिसायला सुरुवात झाली आहे. कारण राज्य शासनाकडून बँकामार्फत थकबाकीदार शेतकऱ्यांच्या याद्या मागवल्या जात आहेत आणि त्यांचा अहवाल ऑक्टोबर एंडपर्यंत येणार असल्याची माहिती मिळालेली आहे. राज्यामध्ये महाभयंकर पडलेला अतिवृष्टीचा कहर आणि या कहरीमध्ये राज्य शासन देत असलेले 8,000 ते 8,500 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई शेतकऱ्याला परवडणारी नाही आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट, कर्जमाफी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याच कर्जमाफीसाठी राज्य शासन अखेर जरी आता सध्या उघडपणे जरी बोलत नसतील तरी आतून हालचालीला शेतकरी मित्रांनो सुरुवात झालेली आहे. कारण खूप दिवसापासून आपण प्रतीक्षा करतोय की कर्जमाफी करावी राज्य शासनानं आणि अखेर राज्य शासन हालचाली सुरू केलेला आहे. सर्व बँकांना, बँकर्स समित्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्या थकबाकीदार शेतकऱ्यांच्या याद्या पाठवण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे आणि या याद्या ऑक्टोबर एंडपर्यंत राज्य शासनापर्यंत संपूर्ण अहवाल सादर केला जाणार आहे. मग आता महत्त्वाची बाब यामध्ये कर्जमाफी कधी होणार, तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी ही हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर होऊ शकते आणि त्यांचे योग पण आहेत, कारण सध्या हिवाळी अधिवेशन तोंडावर आहे, सध्या झालेली अतिवृष्टी आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहेत आणि झालेली अतिवृष्टी यामध्ये उद्या जर या सरकारला निवडणुका लढायच्याच असतील तर शेतकऱ्यांच्या पुढे जायला तोंड नाही आहे. या 8,000 ते 8,500 रुपयाने शेतकऱ्यांचं भागणार नाही आहे. जेव्हा ते पंचनामे करत अख्ख्या महाराष्ट्रात फिरत आहेत, उद्विग्न अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या त्यांच्यासमोर येत आहेत. शेतकऱ्यांना माहीत आहे की 8,000 ते 8,500 रुपये शेण देणार आहेत आणि त्याच्यानं शेतकऱ्यांचं काहीही होणार नाही आहे, हेही राज्य शासनाला समजले. शेवटी निसर्गाच्या या प्रकोपापुढं सरकारही हातबल असतं आणि जनताही हातबल असते, कुणाचाच विलास त्यापुढे चलत नसतो. शेवटी सर्व गोष्टीपेक्षा निसर्ग मोठा आहे आणि त्याच्या या कहरापुढे कुणाचंच काही चालत नसतं. सरकारही हातबल असतं, सर्व गोष्टी हातबल असतात. अशा गोष्टी घडू नये, परंतु शेतकऱ्याच्या नशिबी शेवटीही आलं. परंतु अपेक्षा निर्माण होती शेतकऱ्यांची की कर्जमाफी होईल का, तर त्या पद्धतीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे अशी एक मिळालेली माहिती आहे. ही माहिती न्यूज 18 प्रसारित झालेली आहे. त्याचबरोबर ही माहिती साम मराठीहूनही प्रसारित झालेली आहे आणि योग्य ती माहिती घेऊनच त्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करणार आहेत. सर्व थकबाकीदार शेतकऱ्यांच्या याद्या मागून नेमका आकडा किती आहे, कमीत कमी 35,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचं राज्यातील कर्ज आहे. आणि यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस हे काल नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेत. या भेटीच्या माध्यमातून त्यांची काय चर्चा झाली यातली माहीत नाही, परंतु या गोष्टी लागलीच उघड केल्या जात जरी नसल्या तरी सर्व गोष्टीचा निपटारा झाला शेतकरी मित्रांनो. आणि यातून एक कुठेतरी एक शेतकऱ्यांना आधार निर्माण होईल अशी अपेक्षा निर्माण झालेली आहे. कारण आता शेतकऱ्यांना तुम्ही 7,000 ते 8,000 रुपयेमध्ये देऊ जरी दिलो तरीही शेतकरी यातून सावरू शकणार नाही, हे स्पष्ट आहे. आणि जरी तुम्ही दिलेलं आश्वासन 5 वर्षातील जरी असलं, भविष्यात 5 वर्षात इतकी प्रकोप करणारी घटना घडेल ही त्यांनाही सरकारलाही उमगलं आहे आणि आतून त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. ज्या समित्या आहेत त्या समित्याचाही अहवाल येणार आहे. बँकर्स कमिट्याकडून मिळणारी अहवालही त्यांच्यापर्यंत पोच होणार आहे.
आणि ह्या अतिवृष्टीमध्ये काही लोकप्रतिनिधींनी माननीय मुख्यमंत्री साहेबांनाही चर्चा केली की आता हीच वेळ आहे आणि हीच योग्य वेळ आहे तुम्हाला कर्जमाफी करायची आणि याच कर्जमाफीचा जर तुम्हाला लाभ द्यायचा असेल तर हीच वेळ आहे असं म्हणल्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेबांनीही म्हणलेलं होतं की सर्व मंत्री सध्या पंचनामे करत आहेत, फिरत आहेत आणि त्यांचा सर्व अहवाल आल्यानंतर आम्ही तो योग्य तो निर्णय कर्जमाफीचा घेऊ असंही त्यांनी बोललेलं होतं. आणि अखेर आतून हालचालीला सुरुवात झाली आहे. राज्यातील 35,000 कोटी रुपयाच्या कर्जमाफीचे संकेत सध्या मिळत आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना या गोष्टीतूनच सुख मिळालं तर मिळू शकतं, अथवा तुम्ही किती जरी अनुदान दिलं, काही जरी दिलं तर याच्यातून काहीही शेतकऱ्यांचं भागणार नाही. त्यामुळं राज्य शासनानं राज्यातील जेवढ्या बँका आहेत तेवढ्या बँकेतील थकबाकीदार शेतकऱ्यांच्या याद्या राज्य शासनाकडून मागवण्यात येत आहेत आणि त्यांचा अहवाल ऑक्टोबरपर्यंत राज्य शासनापर्यंत जाईल आणि हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला किंवा हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबत गुड न्यूज येऊ शकते. हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती, कारण या गोष्टीसाठी, या कर्जमाफीसाठी अक्षरशः अखेर सोयाबीनला जाग्यावर वापावं लागतंय. अख्खं सोयाबीन शेतकऱ्यांचं जाग्यावर वापतंय. इतकं वापल्यानंतर तर तुम्ही कर्जमाफीबाबत तयार व्हावं, कारण तो अधिकार शेतकऱ्यांचा आहे आणि त्याबाबत योग्य ती भूमिका घेऊन हिवाळी अधिवेशनात तरी कर्जमाफीची घोषणा करावी आणि त्याबाबत हालचालीला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, भविष्यात शेतकऱ्यांनी कुठलंही असं टोकाचं पाऊल उचलू नये. राज्य शासन आतून हालचालीला सुरुवात केली, लवकरच ही गुड न्यूज शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व आपल्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.